shri swami samarth मित्रांनो, श्रीकृष्णाच्या जयंतीला दरवर्षी श्रावण महिन्यात वद्य अष्टमी या तिथीला गोकुळाष्टमी उत्सव साजरा केला जातो. यावेळी गोकुळाष्टमी शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी पडत आहे. या दिवशी सर्वत्र श्रीकृष्णाच्या नावाची धूम असते. तसं पाहायला गेलं तर भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची प्रत्येक घरामध्ये पूजा केली जाते. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाल्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी अनेक जण व्रत, वैकल्य, उपवास, पूजा अर्चना करत असतात. तसेच श्रीकृष्णाचे आशीर्वाद घेण्यासाठी मनोभावे पूजा करतात. याशिवाय अनेक भाविकांकडून त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी काही विशेष उपायही या दिवशी खास करून केले जातात. तुम्हालाही काही विशेष इच्छा पूर्ण करायची असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. यंदा कृष्ण जन्माष्टमी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी साजरी केली जाईल. हा पवित्र दिवस भगवान विष्णूंचा आठवा अवतार भगवान श्रीकृष्ण जन्म आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी श्रावण वद्य सप्तमी समाप्त होत असून श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. तर सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्याचे मानले जाते, त्यामुळे हा योग पंधरा ऑगस्ट रोजी रात्री जुळून येत आहे. सोळा ऑगस्ट रोजी गोपाळकाला साजरा केला जाईल. निशिता काल दरम्यान भाविक उपवास पाळतात आणि विशेष पूजा करतात. मध्यरात्रीची वेळ भगवान श्रीकृष्ण जन्माची वेळ मानली जाते. या दिवशी काही उपाय केल्यास तुम्हाला फायदा होतो. जर तुम्ही आर्थिक समस्यांनी घेरलेले असाल तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर त्यांची पूजा करून उपवास सोडला जातो. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळगोपालांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे पदार्थ अर्पण केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही आर्थिक समस्यांनी घेरलेले असाल, खूप मेहनत करून देखील तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीला कान्हाचा केशर मिश्रित दुधाने अभिषेक करा. हा उपाय केल्याने भगवान श्रीकृष्णासोबतच तुम्हाला धनाची देवी माता लक्ष्मीचीही कृपा प्राप्त होते आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीही धनाची कमतरता भासत नाही. प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाच्या पूजेमध्ये चांदीची बासरी अर्पण केली जाते. असं मानलं जातं की असं केल्याने प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते. यासोबतच घरातील सदस्यांमध्ये कलहाची परिस्थिती जर निर्माण झाली असेल तर तीही संपते आणि आपल्या घराची भरभराट होते. शत्रूला टाळण्यासाठी जर कोणी शत्रू तुमच्या त्रासाचे प्रमुख कारण बनत असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी त्याला टाळण्यासाठी ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करा. यामुळे शत्रूची भीती कमी होते.
जन्माष्टमीच्या पूजे भगवान श्रीकृष्णांना पितांबरधारी असंही म्हटलं जातं. अशा परिस्थितीमध्ये कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पिवळी फुलं, पिवळी फळं आणि पिवळ्या रंगाची मिठाई, लाडू गोपाळांना अर्पण करावेत. यामुळे भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात. संपत्ती वाढवण्यासाठी जर तुम्हाला मेहनत करून तुम्ही पात्र असलेले फळ मिळत नसेल, घरातील आर्थिक संकट दिवसेंदिवस अधिकच गडद होत असेल तर गोकुळाष्टमीच्या दिवशी पूजेच्या वेळी श्रीकृष्णाच्या मूर्तीजवळ पाच मोरपीस ठेवा आणि कृष्णासह त्यांची पूजा करा. यानंतर त्यांना एकवीस दिवस पूजास्थळी ठेवून ते एकवीस दिवस त्यांची पूजा करत राहा. एकवीसव्या दिवशी पूजा केल्यानंतर त्यांना घरात ज्या ठिकाणी पैसे ठेवले जातात त्या ठिकाणी ठेवा. यामुळे तुम्हाला भगवान श्रीहरिकृष्णांचे आशीर्वाद मिळतील आणि अशा नवीन संधी उपलब्ध होतील ज्यामुळे पैशाची संकट दूर होईल. सहा. पती पत्नीचे भांडण संपेल. जर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या असेल किंवा पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील तर जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या बेडरूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला भिंतीवर दोन मोरपंख एकत्र ठेवा. यामुळे वैवाहिक जीवनाशी संबंधित समस्या संपतात आणि नातेसंबंधामध्ये गोडवा येईल. वास्तुदोष दूर करण्यासाठी असं मानलं जातं की गोकुळाष्टमीच्या दिवशी सर्व देवी देवता मोरपिसामध्ये निवास करतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये वास्तूशी संबंधित काही समस्या असल्यास गोकुळाष्टमीच्या दिवशी मोरपिसाची पिसे घरी आणा. पूजेनंतर ती पूर्व दिशेला ठेवावी आणि घरात ठेवल्यामुळे वास्तुदोष दूर होतात. राहू केतूच्या वाईट परिणामांपासून मुक्त होण्यासाठी जर तुम्ही राहू केतूचे वाईट परिणाम भोगत असाल तर गोकुळाष्टमीच्या दिवशी बेडरूमच्या पश्चिम भिंतीवर मोरपीस लावा. यामुळे बरेच फायदे मिळतील. या व्यतिरिक्त घराची नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वाराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवर बसलेल्या आसनात श्री गणेशजी स्थापित करा आणि त्याच्यावर तीन मोरपीस लावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि तुम्हाला शुभ परिणाम मिळू लागतील. विवाह करणाऱ्या इच्छुकांसाठी लवकर विवाह करण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरिये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की या मंत्राचा जप केल्याने विवाह योग्य स्थळ येणं सुरू होतं.
तसेच आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होते. या उपायानुसार तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला पांढरी मिठाई किंवा खिरीचा प्रसाद अर्पण करा. या खिरीमध्ये तुळशीचे पान अवश्य घाला. यामुळे श्रीकृष्ण लवकर प्रसन्न होतात. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाचा अभिषेक केल्याने देखील तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधार होतो. तुम्ही या दिवशी दक्षिणवर्ती शंखात जल भरून कृष्णाचा अभिषेक करा. या उपायामुळे तुमच्यावर लक्ष्मीची कृपा सदैव राहते आणि साधक श्रीमंत होतो. दहा. जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आपण जो उपाय तुम्हाला आत्ता सांगत आहोत तो पूर्ण भक्तिभावाने केला तर त्याचं नक्कीच फळ मिळतं. या उपायानुसार जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी करून कुठल्याही श्रीकृष्णाच्या मंदिरात जाऊन तेथे तुळशीच्या माळेने पुढे सांगण्यात येणाऱ्या असणाऱ्या मंत्राचा अकरा माळी जप करा. तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करा. तुळशीचे पान कृष्णाला अर्पित करा. जर तुम्ही या मंत्राचा जप करू शकला नाही तर फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळी फळं, पिवळी फुलं, पिवळे धान्य दान करू शकता. याने देखील कृष्ण प्रसन्न होतात. तसेच लक्ष्मीची कृपा देखील तुमच्यावर सदैव बनून राहते. हा उपाय ते लोक करू शकतात ज्यांनी आपल्या घराच्या मंदिरातच बाळगोपाळाला स्थापित करून जन्माष्टमीचा सण साजरा करण्याची योजना आखली असेल. या उपायानुसार जन्माष्टमी आरंभ होते, अर्थात रात्री बारा वाजता. त्यावेळी कृष्णाचा केशर मिश्रित दुधाने अभिषेक करा. हा उपाय तुम्हाला श्रीमंत करू शकतो. श्रीकृष्ण कधीही असा जातकाच्या तिजोरीमध्ये धनाचा अभाव होऊ देत नाहीत. आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी किंवा योग्य बनवून ठेवण्यासाठी अजून एक उपाय आहे जो कोणीही करू शकतो. त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि श्रीकृष्णाला काही रुपये अर्पित करा. पूजा संपल्यानंतर हे रुपये आपल्या पर्समध्ये ठेवा. याने तुमचा खिसा सदैव भरलेला राहतो, कधीही रिकामा राहणार नाही. शेवटचा उपाय, जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला गाईच्या तुपाचा दिवा लावून ओम वासुदेवाय नमः हा मंत्र बोलताना तुळशीची अकरा परिक्रमा करा. याने जीवनातील सर्व दुःख दूर होतील. या दिवशी काय करू नये? कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शक्यतो उपवास करावा अशी धार्मिक मान्यता आहे, परंतु उपवास नाही केला तरीही कृष्ण जन्माष्टमी दिवशी कांदा लसूण खाऊ नका. हे आहारामध्ये वर्ज्य करा. या दिवशी सात्विक भोजन करा. या दिवशी काळे कपडे परिधान करू नका. पिवळ्या रंगाची कपडे परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी कोणाचीही निंदा, नालस्ती किंवा खोटे बोलून इतरांची फसवणूक करू नका.
इतरांना दुखवू नका. या दिवशी प्राणीमात्रांना इजा पोचवू नका. या उलट गायीची पूजा करा. गायी व इतर प्राण्यांची विक्री करू नका. गायीला लक्ष्मी स्वरूप मानले जाते. या दिवशी चुकूनसुद्धा गायीची विक्री करू नका. या उलट कामधेनूची मूर्ती घरी आणणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी तुळशीला केशर मिश्रित दूध अर्पण करून भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी. तुळशीची पानं तोडू नयेत. यासाठी आदल्या दिवशी तुळशीची पानं श्रीकृष्णासाठी तोडून ठेवावीत आणि जन्माष्टमी दिवशी ही पानं श्रीकृष्णाला अर्पण करावीत. कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. तसेच या काळामध्ये तामसिक पदार्थ, केस कापणे, नखे कापणे अशा गोष्टी करण्यास सक्त मनाई आहे. गोकुळाष्टमी दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडू नका. तसेच केळी, पिंपळ, कडुलिंब, वड या झाडांना देखील हानी पोचवू नका. या दिवशी शक्यतो बिछाण्यावर झोपू नका. मांस मदिराचे सेवन करू नका. झाडाची पानं, फुलं तोडू नका आणि हिंसक वागणे टाळा. तसेच या दिवशी विडा खाणे वर्ज्य मानले जाते. पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळे अन्न खाणे देखील टाळा, कारण शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते आणि आजारी पडण्याची शक्यता वाढत असते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी कृष्णा, जय श्री swami samarth नक्की लिहा. धन्यवाद. shri swami samarth, जय जय swami samarth.